नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण फोडणीच्या शेवया कशा करायच्या ते बघणार आहेत. कोणी याला फोडणीच्या शेवयाचा उपमा पण म्हणतात. तर आपण फोडणीच्या शेवया कशा करायच्या त्यासाठी या शेवया आहेत. जाड बारीक कोणत्याही शेवया चालेल, कणकीच्या शेवया आहेत, या कोणी रव्याच्या करतात त्या पण फोडणी घालून खातात, असं काहीच नाही.
आणि कणकेच्या. अच्छा.
आणि हे कांदा, टमाटर, कढीपत्ता, सांबार, फोडणीला जिरं मोहरी आणि ज्या आपण शेवया उकळू इथे पाणी मांड ठेवलेलं आहे तर ते पाणी गरम पाण्यात थोडं तेल सोडणार. आता पाणी उकळलं की यामध्ये शेवया टाकायच्या. शेवया गाळून घ्यायच्या आणि गाळून घातल्यानंतर बाजूला करायच्या, त्यावर थंड पाणी सोडायचं.
अच्छा.
बघा आता आपलं उकळलेलं पाणी आहे, यात शेवया टाकायच्या. आणि या शेवया एकदम छोट्या गंजात नाही करायच्या, छोट्या गंजात केल्या तर ते दाटतात आणि तुटून जातात. तर या थोडं मोकळं आपल्याला उकळता येईल असंच गंज घ्यायचा आणि एक दोन उकळ्या आल्या की झालं, होऊन जातं.
अच्छा.
बघा आता या शेवया उकळल्या ना, या शेवया झालेल्या आहेत. आता याला गाळून घ्यायच्या.
एक दोन उकळीच बस आहे ना?
हां झालं, एक दोन उकळीच जास्त केलं की फुटून जातात.
हम्म.
झालं, या एक दोन उकळ्याला बंद करायची गॅस, शेवया गाळून घ्यायच्या. तर आपल्याला शेवया अशा पण काढता येणार, गंज उचलायला त्रास झाला तर.
काढून घ्यायच्या ना अशा.
या शेवया काढून घ्यायच्या म्हणजे चांगलं होतं. आपण एक शेवया गाळल्या होत्या, त्यावर खाली गरम पाणी गेलं होतं ते काढून टाकलं. त्यावरच पुन्हा आता हे थंड पाणी टाकायचं. गरम पाणी काढून म्हणजे या शेवया थंड झाल्या की फोडणी घालताना चांगल्या राहतील, बारीक बारीक होत नाही. हे झालं थंड, एक ग्लास पाणी टाकलं झालं थंड. तर आता आपल्याला या शेवया फोडणी घालायच्या आहे. तर हे कढईमध्ये तेल टाकलेले आहेत मी.
आणि इथे हे आपण थंड पाणी टाकून घेतलं तर ते काढलं ना?
हां, यावर थंड पाणी टाकलं होतं ना, ते पण काढून घेतलं. आणि आता ह्या तिरपट ठेवलं की असलेलं पाणी पण निघून जातं असं.
हा, म्हणजे पाणी नको बिलकुल आणि मोकळ्या मोकळ्या शेवया पाहिजे.
मी शेव पाणी नको शेवयाला. आता आपल्याला फोडणी घालायची आहे. सगळ्यात पहिले आपण याला मोहरी जिरं हे टाकणार आहे. त्या आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आधी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यात हा बघा आवाज येऊन राहिला याचा. आता जिरं टाकायचं आणि स्मेल पण मोहरीचा स्मेल आला पाहिजे, म्हणजे खायला छान वाटतात.
स्मेल पण आला.
आणि जिरं टाकलं, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ता टाकल्यावर थोडं झाकून घ्यायचा, म्हणजे अंगावर आपल्या उडत नाही. त्यानंतर मिरची टाकायची थोडीशी. तुम्ही फक्त मिरची पण करू शकता किंवा ते थोडंसं मिरची थोडंसं तिखट टाकून पण करू शकता. आणि मिरची झालं की कांदा टाकून घ्यायचा. दोन मिनटं झाकून घ्यायचं.
तसं आपण इतर व्हेजिटेबल पण टाकू शकतो ना, पण या सोप्यात सोप्या.
हां हां कोणी शिमला मिरची पण बारीक बारीक करून टाकू शकते, दाणे टाकू शकतात याचे वाटाण्याचे.
तेवढं साहित्य नसेल तर मग कांदा, टमाटर.
हां, तुम्ही असं पण करून खाऊ शकता.
हम्म.
वेळेवर आपल्याला इच्छा झाली की आपण फोडणीच्या शेवया खायच्या आहे किंवा कोणी फोडणीचा उपमा, शेवयाचा उपमा म्हणतात. तर हे टमाटर पण टाकून घ्यायचं. कांदा झाला, टमाटर टाकून घेतलं. टमाटर टाकलं किंचित मीठ टाकायचं, म्हणजे पटकन टमाटर चिमून जातात, असं होऊन जातं.
नुसत्या मिरचीच्या पण करू शकतो ना आपण, किंवा थोडं तिखट घालायचं.
हां हो हो हम्म थोडं तिखट टाकलं तर छान वाटतं आणखी.
आणि कलरही छान आहे.
हम्म कलर छान येतो. झालं, याच्यामध्ये आता हे पूर्ण टाकून घ्यायचं.
त्यात मीठ, हळद
हां, मीठ होतं, हळद होतं आणि धने जिऱ्याचा भुरका होता आणि वाली मेथीचा पण थोडा भुरका टाकत ते टाकायचा, जे जे शरीराला चांगलं असते.
आणि तिखट. आणि तिखट थोडं.
आणि हा तिखट. आता याच्यात आधी थोडा सांबार टाकायचा, नंतर बाकीचा सांबार टाकायचा. आता हे झालं, यात शेवया टाकायचा. बघा शेवया त्याचा पटकन निघून गेला पाहिजे, आपण हे नाही राहिला पाहिजे.
हम्म, छान मोकळ्या झाल्या.
हम्म ह्या मोकळ्या शेवया चमच्याने पटपट नाही निघायचं, राहिलेल्या हाताने काढून घ्यायचं, पटकन निघतं. तर आता आपले शेवया झालेले आहेत फोडणी घालून. यात थोडं तूप टाकायचं, म्हणजे खायला छान टेस्टी वाटतात, कारण हे घरी बनवलेलं तूप आहे, टेस्टी होतं. आणि यात सांबार पण टाकून घ्यायचा, कोथिंबीर कोण कोथिंबीर म्हणतात, हे पण टाकून घ्यायचं. आणि हे फिरवलं असं की थोडं झाकून द्यायचं दोन सेकंदभर, म्हणजे आपला शेवया रेडी झालेला आहे. आणि एक दोन सेकंद झाकलं की शेवया रेडी. हे बघा, आता आपल्या शेवया झालेल्या आहेत, कलर पण छान, स्मेल पण छान येत आहे. तर अशा शेवया करून खात राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.